5 डिसेंबर 2024. मी निकीत उर्फ योगेश पिंपळ आर्या गेले 5 दिवस खेडच्या भोस्ते घाट परिसरात भटकत आहे. 16 ऑगस्ट 2024च्या रात्रीपासून एक मृत व्यक्ती माझ्या स्वप्नामध्ये येत आहे. ती व्यक्ती रेनकोट घालून आहे. तिच्या पायात काळ्या रंगाचे बूट आहे आणि एक बॅग आहे. ती व्यक्ती माझ्याकडे सतत मदत मागत आहे. मला वाटलं होतं की हे फक्त स्वप्न असेल, पण तो माणूस सतत माझ्या स्वप्नामध्ये येतोय, त्यामुळे माझी झोप उडालेली आहे. मला झोप सुद्धा येत नाही. तो माणूस स्वप्नामधून मला जसं मार्गदर्शन करत आहे तसा मी त्याचा शोध घेत आहे. तो व्यक्ती कोण आहे मला माहित नाही, तरी सुद्धा मी त्याला मदत करत आहे. असा एक व्हिडिओ योगेश आर्या नावाच्या तरुणानं त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून 17 सप्टेंबरला शेअर केला होता. त्या दरम्यान भोस्ते घाट परिसरात त्याच्या स्वप्नात येऊन मदत मागणाऱ्या मृत व्यक्तीच्या शोधात तो फिरत होता. योगेश आर्या नावाचा हा 30 वर्षाचा तरुण काही दिवस रत्नागिरी जिल्ह्यातील खेडच्या भोस्ते घाट परिसरात फिरत होता. त्याच्या स्वप्नात एक मृत व्यक्ती येत असून ती त्याला सतत मदत मागत आहे असा दावा तो करत होता. आश्चर्य म्हणजे त्याला पडलेल्या स्वप्नाप्रमाणेच खरंच ती त्या जंगलात ती मृत व्यक्ती सापडली. ती मृत व्यक्ती कोण होती, तिचा योगेशच्या स्वप्नांशी आणि एकमेकांशी काय संबंध होता, हे संपूर्ण प्रकरण नक्की काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. नेमकं प्रकरण काय? पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सावंतवाडीतील आजगावमध्ये राहणारा योगेश आर्या याने 17 सप्टेंबरला पोलिसांना सांगितले होते की त्याला वारंवार एक मृत व्यक्ती स्वप्नात येत आहे. रत्नागिरीतील खेड रेल्वे स्टेशन समोर एका पुरुषाचं प्रेत असून तो स्वप्नात येऊन त्याला सतत मदत मागत आहे. योगेशचं हे सांगणं विचित्र जरी वाटत असलं तरीही त्याच्या सांगण्यावरून पोलिसांनी FIR नोंदवली. तसेच तो सांगत असलेल्या परिसराची तपासणी देखील सुरू केली. पोलिसांनी तपास केला असता योगेश आर्यनं सांगितल्याप्रमाणे त्या जंगलात एका आंब्याच्या झाडाजवळ कुजल्याचा वास येत होता. त्या आंब्याच्या झाडाजवळ जाऊन पाहिलं असता आंब्याच्या झाडावर काळ्या रंगाची वायर आणि प्लास्टिकच्या पट्ट्या बांधत त्याला टावेलनं गळफास घेतलेल्या एका मृत व्यक्तीचं शरीर आढळलं. त्याच्या अंगात राखाडी रंगाचं जॅकेट आणि राखाडी रंगाची पॅन्ट असून त्याच्या आतमध्ये मानवी हाडांचा सापळा होता. त्याच्या जवळच काळ्या रंगाची बॅग आणि काळ्या रंगाचे बूट होते. या मृतदेहापासून 5 फूट अंतरावर मानवी कवटी पडलेली होती. जे स्वप्नात दिसलं तेच सत्य बनून समोर येणं ही गोष्ट पोलिसांसाठी सुद्धा धक्कादायक होती. एखादी मृत व्यक्ती स्वप्नात येते आणि मदत मागते, तिचं ठिकाण सांगते आणि त्याच ठिकाणी अगदी स्वप्नात दिसल्याप्रमाणे ती व्यक्ती तशीच्या तशी सापडते, हा पोलिसांना सुद्धा मोठा प्रश्न पडलेला होता.
योगेशनं इंस्टाग्राम अकाउंटवरील व्हिडिओ देखील काय म्हटलं होतं? 17 सप्टेंबरला शेअर केलेल्या एका व्हिडिओमध्ये त्यानं म्हटलंय, नमस्कार, मी निकीत उर्फ योगेश पिंपळ आर्या गेले 5 दिवस खेडच्या भोस्ते घाट परिसरात भटकत आहे. 16 ऑगस्ट 2024च्या रात्रीपासून एक मृत व्यक्ती माझ्या स्वप्नात येत आहे आणि ती व्यक्ती रेनकोट घालून आहे, तिच्या पायात काळ्या रंगाचे बूट आहेत आणि ती व्यक्ती जवळ एक बॅग आहे. ती व्यक्ती माझ्याकडे सतत मदत मागत आहे. मला वाटलं होतं की हे फक्त स्वप्न असेल, पण तो माणूस सतत माझ्या स्वप्नात येतोय, त्यामुळे मला झोप सुद्धा येत नाही. तो माणूस स्वप्नातून जसं मला मार्गदर्शन करत आहे तसाच मी त्याचा शोध घेत आहे. तो व्यक्ती कोण आहे हे मला माहिती नाही, तरी सुद्धा मी त्याला मदत करत आहे, असं सांगणारा तो व्हिडिओ योगेशनं 15 सप्टेंबरला सकाळी रेकॉर्ड केला होता. त्या दरम्यान तो भोस्ते घाट परिसरात त्या स्वप्नातल्या मृत व्यक्तीचा शोध घेत फिरत होता. दुसऱ्या एका व्हिडिओत त्याने डोंगर दाखवत म्हटलंय की ती व्यक्ती असलेली हाच तो डोंगर माझ्या स्वप्नात यायचा. ती व्यक्ती मला सिग्नल देत आहे, मी काहीही करून तिला मदत करणारच. दरम्यान तिथं असलेल्या एका टपरीवाल्या काकांनी योगेशला डोंगरात जाण्याचा मार्ग दाखवला असल्याचं देखील त्यानं सांगितलंय. या प्रवासाला सुरुवात केल्यानंतरच्या पहिल्याच 5 दिवसात त्याला रेकॉर्डिंग करता येत नव्हतं असंही त्यानं म्हटलंय. तसंच आज मला खूप टास्क आहेत आणि लवकरच मला सिम कार्ड चालू करून घ्यावं लागेल, परंतु माझ्याकडे कोणतंही ओळखपत्र नाही असं म्हणताना त्यानं त्याचं कारण देखील सांगितलं. योगेश गोव्यामधील एका कंपनीत काम करायचा. 6 सप्टेंबरला सगळी कामं संपून रूमवर गेला आणि त्या रात्री अचानक दुचाकी घेऊन त्याच्या स्वप्नात येणाऱ्या मृत व्यक्तीच्या शोधात निघाला. परंतु 7 सप्टेंबरच्या रात्री 10:30 वाजता त्याला जाग आली. तेव्हा तो गुजरातमधील सुरतच्या रेल्वे स्टेशनवर होता. गोव्यावरून तो सुरतला कसा पोहोचला, त्याच्यासोबत नक्की काय झालं यातलं त्याला नेमकं काहीच माहिती नसल्याचं त्यानं सांगितलं. त्यानं सांगितल्यानुसार या प्रवासाला त्याची सगळी कागदपत्र असलेली बॅग आणि दुचाकी हरवली. त्याच्या अंगावर एक जॅकेट आणि शॉर्ट पॅन्ट होती. त्या पॅन्टच्या खिशात फक्त 2600 रुपये होते. त्या रात्री तो सुरत रेल्वे स्टेशनला झोपला होता. त्या रात्री ती व्यक्ती पुन्हा त्याच्या स्वप्नात आली आणि त्यानं तिला तिथल्या एका टेक्सटाईल इंडस्ट्रीमध्ये जायला सांगितलं. मग त्यानं गोव्याला परत न जाता तिथंच थांबून ती टेक्सटाईल इंडस्ट्री बघायचं ठरवलं. त्यानं म्हटलंय की मी तिथं का गेलो ते सुद्धा मला माहिती नाही. ती व्यक्ती मला जसं सांगत आहे तसंच मी सगळं काही करत आहे. ती व्यक्ती माझ्याकडे सतत मदत मागत आहे. मला माहिती नाही का, पण मी त्या व्यक्तीला काहीही करून मदत करणारच आहे असं त्यानं आश्वासन दिलं. एका व्हिडिओमध्ये त्यानं म्हटलंय की मला माझ्या गोव्यातल्या दिवसांची आणि ऑफिसमधल्या मित्रांची खूप आठवण येत आहे. माझी बॅग, माझा मोबाईल, माझं गाडी, माझं सगळं काही गायब आहे. मी बाईकवर निघालेलो, मग सुरतला कसा पोहोचलो मला काहीच आठवत नाही. घरच्यांना जर मी सांगितलं तर ते माझ्यावर विश्वासच ठेवणार नाही. ऑफिसमधले मयूर सर तर माझ्यावर नेहमीच हसतात, तू नेहमी स्टोरीज बनवतो असं म्हणतात, पण मी तसं काही करत नाही. मी खरं बोलतो आणि खरंच सांगतो. त्यानंतर तो रत्नागिरीमधील खेड रेल्वे स्टेशनच्या समोरील डोंगरातल्या एका मृत व्यक्तीच्या शोधात निघाला.
त्यानं नवीन मोबाईल आणि सिम कार्ड घेतलं होतं. त्याच्या या प्रवासातले त्याचे अनुभव सांगणारे व्हिडिओज बनवून तो इंस्टाग्रामवर शेअर करत होता. त्या व्यक्तीचा शोध घेत अपयश आल्याने योगेशनं थेट पोलीस स्टेशनच गाठलं आणि पोलिसांच्या मदतीनेच त्या मृतदेहाचा शोध घेतला. पोलीस तपासात काय खुलासे झाले? दरम्यान ही मृत व्यक्ती कोण आहे आणि तिचा योगेशच्या आर्याच्या स्वप्नांशी काय संबंध आहे या बाबतीत पोलीस अजून तपास करत आहेत. हे जाणून घेण्याकरता बीबीसी मराठीने रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्याशी थेट बातचीत केली. त्यावेळी ते म्हणाले की मृत व्यक्तीची अजून ओळख पटलेली नाही, परंतु आमचा तपास चालू आहे. तसेच आमच्या तपासातलं योगेश आर्याला मानसिक समस्या असल्याचं सुद्धा निष्पन्न झालंय. परंतु पोलिसांच्या चौकशी दरम्यान योगेश आर्या स्वतःहून घराच्या बाहेर निघून गेला आहे आणि तो बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे, असंही पुढे ते म्हणाले. दरम्यान त्यांनी सांगितल्याप्रमाणे या प्रकरणाचा तपास अजूनही चालू आहे. त्यामुळे या प्रकरणात पुढे अजून कोणकोणते खुलासे होणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.